नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमच्यासाठी अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होणारी झटपट अशी डब्यासाठीची भाजी घेऊन आली आहे. मूग भिजवले होते आणि मुगाला छान असे मोड आले होते, ते म्हटलं चला एक भाजी बनवूया. इथे मी फोडणीमध्ये राई, जिरं आणि हिंग टाकून घेतलं आहे आणि छान तडतडवून द्यायचं आहे. हे फोडणी जी आहे ती नेहमी अशी खमंग बसली की आपली भाजी खूप चविष्ट बनते. फोडणी मी परतून घेतली आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये बनणारी भाजी आहे. तुम्ही सकाळच्या वेळेसुद्धा ही पटकन डब्यासाठी बनवू शकता. कांदा काय अगदी बारीक नाही चिरला आहे, पण पातळ असा चिरून घेतला आहे आणि तो आता आपण फोडणीमध्ये छान असा परतून घेणार आहोत. खूप कांदा शिजवायची गरज नाही, कारण आपण भाजी अगदी पटकन बनवणार आहोत. घाई गडबडीची भाजी आहे. सो आपण असं जस्ट मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीमध्ये आणि ह्यावरून आता आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. मूग जे आहे ते मी दोन तीन दिवस भिजत घातलेले, त्याच्यामुळे त्याला छान मोठे असे मोड आले होते. इथे मी एक ते दीड चमची आलं लसणाची पेस्ट घेतली आहे आणि आता ती ह्यामध्ये परतून घेत आहे. आलं लसणाचा कच्चेपणा थोडासा निघून गेला की त्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही एकदम सुकीसुद्धा बनवू शकता, कढईमध्ये किंवा टोपामध्ये. मी इकडे कुकरमध्ये बनवून घेत आहे, त्यामुळे ती अगदी पटकन शिजली जाते आणि चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. आता ह्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे. नेहमीचा आपला जो घरातला मसाला असतो तो मसाला मी ह्यामध्ये टाकून घेतला आहे आणि ह्यामध्ये आपण हळद टाकून गरम मसाला टाकून घेणार आहोत. बस, आणखीन आपण एक्स्ट्रा कुठलेच मसाले टाकणार नाही आहोत, कारण माझा मसाला जो आहे तो अगदी छान त्याच्यामध्ये सगळे मसाले येतात, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा कुठलेच मसाले वापरत नाही. मसाल्यासंबंधीची काही इन्क्वायरी असेल तर कमेंट करा, मी तुमच्याशी तिकडे शेअर करेल. चला तर आता गरम मसालासुद्धा आपण ह्यामध्ये टाकून घेतला आहे. आता आपण हे सर्व मसाले कांद्याबरोबर परतून घेणार आहोत. ही भाजी आपण इथे फक्त कांद्यावर करत आहोत, त्यामुळे आता हे मसाले जे आहेत ते आपण हे कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मी इथे बटाटा किंवा टोमॅटो नाही वापरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इकडे बटाटा किंवा टोमॅटो वापरू शकता. चला तर आता मी सर्व मसाले जे आहेत ते एकजीव करून घेते आणि त्यामध्ये आपण आता भिजवून घेतलेले मूग टाकणार आहोत. इकडे तुमच्याकडे मोड आलेले मूग नसतील तरीसुद्धा तुम्ही आपले साधे भिजवलेले, एक रात्र भिजवलेले मूग आहेत ते टाकूनसुद्धा ही भाजी बनवू शकता. चला तर हे बघा, छान असे मोड आले आहेत माझ्या मुगाला. मूग भिजत घातले आणि मी विसरून गेली, मग मुगाची रोपे झाली, इतके मोड आले आहेत मुगाला. छान त्याचे सगळे साल काढून घेतले मी आणि मूग धुवून घेतले आणि आता ह्याच्यामध्ये हे टाकून घेत आहे. हे मूग जे आहेत ते आता आपण मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत आणि ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तुम्ही जर ही भाजी कढईमध्ये किंवा टोपामध्ये वगैरे करणार असाल तर वरून पाणी ठेवायचं, त्यामुळे काय होतं छान स्टीममध्ये ही भाजी शिजते आणि थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे भाजीची जी टेस्ट आहे ती जास्त इन्क्रीज होते. तर वेळ नसेल तर सकाळच्या वेळेस आपण शक्यतो कुकरमध्येच भाजी करतो, त्यामुळे ती पटकन होते. परंतु जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ही भाजी कढईमध्ये करा, वाफेवरती खूप सुंदर लागते.
शक्यतो माझ्याकडे वेळ असल्यानंतर मी बऱ्याचशा भाज्या भा वाफेवरच करते, कारण त्या भाज्या तेवढ्याच चविष्ट लागतात. जसं जेवढी भाजी तुमची हळू शिजेल ना तेवढी भाजी जास्त चविष्ट लागते. चला तर हे बघा, मूग बुडतील इतका मी पाणी टाकून घेतलं आहे आणि आता आपण तीन ते चार शिट्ट्यांमध्ये ही भाजी शिजवून घेणार आहोत. माझ्या कुकरला छोट्या छोट्या शिट्ट्या येतात म्हणून मी तीन ते चार घेते. कुकर लावायच्या आधी मी भाजी टेस्ट करून बघितली, थोडेसे मीठ कमी होते म्हणून मी वरून मीठ टाकून घेतले आहे. आणि आता आपण कुकर लावून भाजी शिजवून घेऊया. आजची व्हिडिओ थोडी छोटी होईल कारण अगदी छोटीशी आणि पटकन होणारी रेसिपी आहे म्हणून. हे बघा, आता आपली भाजी शिजून झाली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी भाजी बनवून तयार झाली आहे. मी यामध्ये थोडासा रस्सा ठेवला आहे, तुम्हाला जर रस्सा नसेल हवा तर तुम्ही पूर्णपणे सुकी भाजी बनवू शकता, पण ही भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. माझ्या लहान मुलांनी सुद्धा आवडीने खाली. तुम्ही सुद्धा करून बघा आणि आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत बाय बाय.